श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, नवरात्र उत्सवामध्ये कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचे, तसेच बघा मंत्र कोणते पठण करायचे याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा आता navratri उत्सवामध्ये कुंकुमार्चन विधी करणं म्हणजे आपल्या जीवनामध्ये आता कुंकुमार्चन या नावामध्ये सगळा अर्थ दडलेला आहे. कारण की आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या कुटुंबामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदण्यासाठी ही सेवा म्हणजे सर्वात प्रभावी सेवा आहे. आणि बघा, ज्या घरामध्ये कुलदेवीचा कुळाचार, कुलदेवीची सेवा होते तिथे कशाचीच कमतरता भासत नाही आणि त्यामुळेच बघा आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. मी तर म्हणाल अगदी शक्य झालं तर तुम्ही एक वार ठरवून मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी कुलदेवीची सेवा ही करायलाच पाहिजे. आता बघा, आपण घरामध्ये कुंकुमार्चन जर केलं तर आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतात. तसेच तुम्हाला सांगते, आपल्या जीवनामध्ये कधी कधी कसं होतं बघा, आपण खूप पैसा कमवतो पण तो पैशाला पैसा लागत नाही आणि घरामध्ये सुख देखील पडत नाही. बघा तुम्ही बघितलंही असेल, काही भागामध्ये, काही ठिकाणी, काही घरामध्ये असं देखील आहे, आमाप पैसा आहे पण जीवाला सुख नाही, समाधान नाही. मी तर म्हणाल एक वेळेस पैसा कमी असला तर चालेल पण जीवाला या सुख आणि समाधान खूप महत्त्वाचं आहे. तर चला बघूयात आपण कुंकुमार्चन विधी कशा पद्धतीने करायची. या इथे बघा मी एक दिवा लावून घेतलेला आहे. कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याच्या साक्षीनं सेवा केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. आता तुम्ही म्हणताल घट बसते मग आपण देव उचलले तर चालतील का? हो, आपण देवीची मूर्ती घेऊ शकतो. तसेच श्रीयंत्र टाक असेल तर बघा, टाक हा आता घट बसल्यानंतर देवी बसलेली असते, मग आपण टाक नाही घेतला तरी देखील चालेल. मग आता टाक जरी असेल समजा आपल्याला तो उचलायचा नाही, आता प्रत्येक भागामध्ये बघा गाव बदललं पद्धती बदलतात, घराच्या परंपरा देखील प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. तर मग आपण अगदी सुपारी जरी घेतली आणि सुपारीवरती देखील आपण कुंकुमार्चन करू शकतो. अगदी बघा सुपारीला आपण देवी मानायचं, देव बघा आपली श्रद्धा किती निस्वार्थपणाने आपण सेवा करतो हा भाव बघते.
त्यामुळे बघा मूर्तीच असावी किंवा मग मूर्ती नसेल तुम्ही फोटो घेऊ शकता. आपण फोटोवरती देखील कुंकुमार्चन करू शकतो. तसेच बघा मी तर तुम्हाला सांगेल, श्रीयंत्र हे देवीचं आसन आहे आणि देवी आसन सोडून कधीच जात नाही. ज्या घरामध्ये श्रीयंत्र आहे तिथे सुख समाधान समृद्धी अगदी भरभरून आहे आणि आर्थिक अडचणी देखील भासत नाहीत. आलेला पैसा टिकतो आणि त्या पैशामागं सुख देखील तितकंच असतं. आणि बघा आता श्रीयंत्र नसेल तर घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावरती मी तर म्हणेल तुम्ही घरामध्ये नक्कीच श्रीयंत्र घेऊन या. आणि आता असं नाही की श्रीयंत्र आणलं आणि देवघरात ठेवलं की बास झालं, नाही, त्याची तितकी सेवा देखील आपल्याला करावी लागते. तेव्हा कुठे घरामध्ये आपल्याला त्याचा म्हणजे एक अनुभव प्रचिती येईल. आता बघा इथं मी दिवा लावून घेतलेला आहे. आता कुंकुमार्चन ही सेवा आपण नवरात्रीमध्ये 9 दिवस केली तरी देखील चालेल, किंवा मग समजा आता प्रत्येकाला 9 दिवस सेवा करणं शक्य होत नाही, मग कोणता तरी एक दिवस तुम्ही ठरवून घ्या, तुम्हाला ज्या दिवशी करणं होईल. बघा नवमीला करा, ललित पंचमी या दिवशी देखील खूप महत्त्व असतं. आता मी तुम्हाला कुंकुमार्चन करण्याचे शुभ दिवसांबद्दल सांगते, पण असं काहीच नाही की या दिवशी करावं त्या दिवशी करावं. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीची सेवा आपल्याला करायची आहे. हा आपल्या हृदयातला भाव कोणाला सांगण्याची गरज नाही, त्या देवाला नक्कीच समजतो की आपली किती इच्छा आहे की आपल्याला देवाची सेवा करायची आहे. मग बघा आता कुंकुमार्चन आपण श्रीयंत्रावरती करू शकतो, सुपारीवरती करू शकतो. माझ्याकडे तुळजापूरची देवी आहे आणि त्यावरती देखील करू शकतो. आता हे कुंकुमार्चन करत असताना, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करत असताना आपल्याला बघा श्रीसुक्तचे पठण करायचे आहे. मी तुम्हाला बघा अगोदर सेवा कोणत्या करायच्या आहेत ते सांगते आणि त्यानंतर मी तुम्हाला अगदी व्यवस्थित कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं ते देखील व्हिडिओमध्ये आपण पुढे डिटेलमध्ये जाणूनच घेणार आहोत. बघा या पद्धतीने तुमच्याकडे पुस्तक नसेल तर घटस्थापना म्हणजे नवरात्र उत्सव चालू होण्याच्या अगोदर कुठेही तुम्हाला भेटून जाईल. बघा नित्यसेवा चं हे पुस्तक स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुमच्या घराच्या जवळपास कुठे असेल तर कुठेही भेटून जाईल. मी तर म्हणते आपल्या सर्व स्वामी भक्तांकडे हे पुस्तक तर आहेच आहे, त्यामुळे काही शंकाच नाही. मग आपल्याला श्रीयंत्रावरती जेव्हा आपण कुंकुमार्चन करणार आहोत त्यावेळेस बघा आपल्याला 16 वेळा श्रीसुक्तचं पठण करायचे असते. बघा हे बघा पेज नंबर तुम्हाला दाखवते मी, 119 पेज नंबर आहे आणि श्रीसुक्तचे आपल्याला 16 वेळा पठण करायचे असते. मग बघा आता तुम्ही म्हणताल 16 वेळा पठण करणं आम्हाला शक्य होत नाही, आमच्याकडे तेवढा वेळ नाही. हो मान्य, प्रत्येकाकडेच एवढा वेळ नसतो, व्यवसाय असतो, घरातील सगळ्यांना आपल्याला सांभाळून घ्यायचं असतं, सांभाळायचं असतं, मुलं बाळं असतात छोटी छोटी. आता प्रत्येकाच्या मागं बघा एका मुलाला शाळेत सोडायचं, दुसऱ्याला क्लासला सोडवायचं, अभ्यास घ्यायचा, महिलेच्या मागे कोणता व्याप नाही, पण त्यातूनही आपल्या सुखी संसारासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्याच आहेत. आता त्यात बघा, श्री सुक्ताचं तुम्हाला 16 वेळा पठण करणं होत नसेल तर अगदी बघा तुम्ही 21 वेळा पठण करा, 11 वेळा करा, 5 वेळा करा, 7 वेळा केलं तरी देखील चालेल. मी माझं हे स्वतःचं सांगते बघा. मग आता अगदी नियम ह्यातही कोणी अजून चुका काढेल की तुम्ही असं कसं करू शकतात, 16च वेळा म्हणायचं असतं, काही हरकत नाही. देवी तुम्ही काय करतात हे बघत नाही. मी काय म्हणते, मंदिरात जाऊन हात जोडून मोठेपणा दाखवण्यापेक्षा ना आपण काय करतो आणि आपले कर्म कधीही महत्त्वाचे असतात. नाही तर तुम्ही कितीही देवदेव करा की त्या रोज मंदिरात फेऱ्या घाला आणि इकडं जर तुम्ही तुमचे कर्मच चांगले करत नसताल ना, त्याला काहीच अर्थ नाही. त्यामुळं मी म्हणते आपल्याला सेवा करायची आहे ना आणि आपला भाव शुद्ध आहे आणि आपले कर्म आपल्याला कधी बघा या जीवनामध्ये चांगलेच करायचे आहेत. त्यामुळे बघा आपल्याला आता श्री सुक्ताचं पठण आपली खूप इच्छा आहे की बाबा मला कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे, मग श्री सुक्ताचं पठण मला 16 वेळा करणं होत नाही, मग तुम्ही मोबाईलवरती लावून द्या. किंवा मग श्री सुक्ताचं पठण करणं शक्य नसेल होत तर याच पुस्तकामध्ये तुम्हाला सांगते लक्ष्मी गायत्री मंत्र पठण करू शकतात, विष्णू गायत्री मंत्र, किंवा मग नवार्णव मंत्र पठण केला तरी देखील चालेल. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तसेच आपल्याला कमलात्मक मंत्राचे देखील पठण करायचे आहे आणि आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. मात्र बघा आपल्याला नवार्णव मंत्राचे 108 वेळा पठण करायचे आहे आणि आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. आता बघा आपण बघूयात श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन विधी कशा पद्धतीने करायची आहे याबद्दल आपण बघूयात. आता तुम्ही म्हणताल दररोज 9 दिवस कुंकुमार्चन विधी करायची, तर मग आता ह्या कुंकाचं काय करायचं? हे बघा मी याच पद्धतीने शुक्रवारी कुंकुमार्चन केलं तर मग मी या डब्बीमध्ये कुंकू भरून ठेवते. कधीही बाहेर जायचं झालं आपण देखील यातलं कुंकू घ्यायचं, आपल्या कपाळी लावायचं, आपल्या घरातील म्हणजे कुटुंबातील प्रत्येकांना देखील यातीलच घेऊन गंध लावतेत आणि हे चांगलं असतं. एक आपली म्हणजे या कुंकवाला आपण एक मंत्रित केल्यासारखं होतं आणि ह्याच्यामध्ये एक देवीची शक्तीच अवतरते. त्यामुळे आपल्याला बघा हेच कुंकू आपण परत अगदी 9 दिवस जरी तुम्ही घेतलं तरी देखील चालेल. आता आपल्याला कशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं हे बघूयात. बघा आता फोटोवरती कुंकुमार्चन करत असताना या पद्धतीने 5 बोटाने करा, श्रीयंत्रावरती करत असताना अशा पद्धतीने करा, किंवा मग असं जरी केलं आपण असं ह्या बोटाने जरी केलं तरी देखील चालतं. ज्याला जशा पद्धतीने जमल त्या पद्धतीने करा. कुंकुमार्चन सेवा होणं हे महत्त्वाचं आहे माझ्या मते. आता बघा हे श्रीयंत्र अगदी बघा, श्रीयंत्र आपण जर घरात आणलं तर तुम्ही म्हणताल की आता श्रीयंत्र आणल्यानंतर याची सेवा अगदी बघा आपल्याला दररोज देवपूजा करताना श्रीयंत्राला आपल्याला दररोज ज्याप्रमाणे आपण देवांना आंघोळ घालतो त्याप्रमाणे श्रीयंत्राला आंघोळ घालायची नसते. अगदी आपण एक वार ठरवून घ्यायचा, मंगळवार किंवा मग शुक्रवार या दिवशी आपल्याला श्रीयंत्राची जी सेवा आहे ती करायची असते. अगदी या पद्धतीनं जरी तुम्ही श्रीयंत्र घेतलं तरी देखील चालेल. खूप महत्त्वाचं आहे बघा, देवीचं आसन ज्या घरामध्ये आहे तिथे काय कमी पडणार आहे आणि आपल्याला सेवा देखील करायची आहे. बघा, जिथे मी तर म्हणाल आपण हात जोडलेले ना कधी वाया जात नाही आणि आपण करत राहिलं पाहिजे, देवाची सेवा करत राहिलं पाहिजे. बघा, आपल्या कुटुंबाला नक्कीच सुख समाधान समृद्धी नांदते. आता बघा, आपण ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत आपल्याला याप्रमाणे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी करायची आहे. ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तसेच बघा, आपल्याला आता तुम्हाला मी दुसरा देखील मंत्र सांगते. कमलात्मक मंत्र जरी म्हटला आपण तरी देखील चालतो. ओम श्री ह्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नम. या पद्धतीने जरी आपण बघा सेवा केली तरी देखील चालते. आता किंवा आता तुम्हाला कोणताच मंत्र येत नाही तरी देखील आपण बघा साधा लक्ष्मी गायत्री मंत्र देखील म्हणू शकतो. ओम महालक्ष्मीच विघ्नहे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि या पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन सेवा ही करायची आहे. आता सुपारीवरती देखील याच पद्धतीने करायचं आहे. बघा, या पद्धतीने आपण सुपारीवरती देखील कुंकुमार्चन करू शकतो. अगदी असं घ्यायचं बघा, खालून इथपर्यंत तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. मी इथनं अगोदर म्हणजे पुढून घेते आणि वरती असं करत आहे बघा. आता आपल्याला हे देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करत असताना बघा, तुम्हाला दिसण्यासाठी मी देवीचा हार बाजूला काढून घेत आहे. आता देवीला बघा कुंकुमार्चन करत असताना आपल्याला इथून घ्यायचंय पायापासून तर अगदी असं वरपर्यंत घ्यायचं आहे. तुम्हाला दिसण्यासाठी मी थोडा साईडला हात करते कारण की तुम्हाला दिसावा म्हणून व्यवस्थितरित्या. आपण आईच्या नावाचा जरी आपण जय जयकार केला आणि कुंकुमार्चन विधी केली तरी देखील चालतं बघा. या पद्धतीने बघा आपल्याला नवरात्रीमध्ये आपण अगदी प्रत्येक दिवशी कुंकुमार्चन विधीही करू शकतो. आणि आता श्री सूक्तचे पठण अगदी आपल्याला कुंकुमार्चन करत असताना जरी करणं शक्य नाही झालं तर आपण बघा, मी तर म्हणाल एक वेळेस तरी श्रीसूक्तचं पठण करा आणि त्यानंतर फलश्रुती आपल्याला या प्रकारे हात जोडून आपल्याला फलश्रुती जी आहे ती म्हणायची आहे. श्रीसूक्त म्हणत असताना आपण कुंकुमार्चन विधी केला तरी देखील चालेल, मात्र आपल्याला श्रीसूक्त म्हणल्यानंतर फलश्रुती जेव्हा म्हणणार आहोत आपण तेव्हा आपल्याला हातच जोडायचे आहे. अशा पद्धतीने बघा नवरात्रीमध्ये तुम्हाला ज्या दिवशी योग्य वाटेल तुम्हाला तुमच्या सोयीनुसार आपापल्या वैयक्तिक सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून मी तर तुम्हाला हात जोडून सांगल की एक दिवस तरी तुम्ही हे कुंकुमार्चन विधी नक्कीच करा. तसेच बघा आता कुंकुमार्चन ही सेवा असं काही नियम नाही की हा कुंकुमार्चन ही सेवा की फक्त स्त्रीनंच करावं, पुरुषांनी करू नये, काही हरकत नाही. पुरुषांना जरी ही कुंकुमार्चन सेवा केली तरी देखील चालते. आपला बघा मी तर तुम्हाला म्हटलं ना आपला भाव महत्त्वाचा आहे. त्यामुळे बघा मी मला ज्या पद्धतीनं मी देवाची सेवा करते त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. झालेली सेवा आई जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.